हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, बऱ्याचशा मित्रांचे कमेंट येत होत्या की सर आता ढगाळ परिस्थिती बऱ्याचशा भागामध्ये दिसत आहे, तर सर पावसाची काही शक्यता आहे का?
चालेल. आपण जे मागील अंदाज दिले होते त्याचं डायव्हर्टिंग झालं आहे, सगळ्या शेतकऱ्यांना माहीत झालं आहे.
हां हां. हं.
पण त्याचा जो असर आहे तो आज आपल्याला पाहायला मिळतो दोन तीन दिवसानंतर उशिरा.
हो, हां.
तर आज आपण पाहतोय विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि मराठवाड्याचा विशेष करून परभणी जिल्ह्यापासूनही खाली आणि इकडे सिंदखेड राजा परिसर असेल, लोणार परिसर असेल, शेगाव गजानन महाराज असेल, बुलढाणा जिल्हा असेल, वाशिम वगैरे परिसरात चांगलंच आभाळ आलेलं दिसतंय आपल्याला आत्ताच्या घडीला.
हो. हं. हो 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 बरोबर आहे सर.
हो, आणि हे सलग पुढचे चार ते पाच दिवस येणार आहे. याच्या मागचं कारणही तसं आहे.
हं.
ज्यावेळेस वारे वाऱ्याचा जे चक्राकार परिस्थिती आपण आज पाहतोय त्या चक्राकार परिस्थितीमुळे बाष्पयुक्त वारे मागील चार दिवसापासून जोराने वाहत होते.
हां.
आपण शेतकऱ्यांना पाणी थांबवलं होतं की ज्वारी पडू शकते, गहू पीक पडू शकतं, जे वार वारले वाढलेले पिकं असतात वाऱ्या वाऱ्यामुळे ते पडण्याची क्षमता त्याची अधिक असते.
हां हां. हां, बरोबर आहे सर.
हां, तर त्या शेतकऱ्यांचे आता फोन येले सर पिकंही पाण्याला आलीत, ते वारं किती दिवस चालेल असं त्यांचं बोलणं होतं.
हं.
आता बघा, त्या वाऱ्याचा जोर जो आहे तो आभाळ काढेपर्यंत असतोच, त्यामुळे आता इथे दोन दिवसात वारेही शांत होतील, पण टेम्परेचर हाय लेवलला जाणार आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे काय होणार आहे, ह्युमिडिटीची लेवल म्हणजे गरमीची लेवल अधिक वाढणार आहे.
हां हां.
आणि आता हे जे तुम्ही प्रश्न केला पहिल्यांदा की आपल्याला हे वा आता हे आभाळ आलं, याच्यामध्ये पाऊस वगैरे आहे का किंवा हे किती दिवस राहील, हे जवळपास आजची सहा म्हणजे नऊ तारखेपर्यंत तरी हे वा ढगाळ परिस्थिती जिल्हा बदलून तालुका बदलून ही कायम राहणार आहे.
हां, बरोबर आहे सर. हां हां.
आता जिल्ह्यांची नावं जर घेत चाललो आपण तर बघा ही जिल्हे त्याच्यामध्ये येतात. बुलढाणा जिल्हा आहे, परत वाशिम जिल्हा आहे, अकोला सुद्धा आहे, अमरावती तर आहेच.
हं. हं.
अमरावतीला आज जरी कमी असते काही भागात तर भरपूर उद्याच्याला वाढणार आहे, विशेष करून दक्षिण आणि पश्चिम भाग.
हं.
त्यानंतर वर्धा जिल्हा राहणार आहे, याच्यामध्ये गडचिरोली आहे, यवतमाळ एक नंबरला ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे, नांदेड जिल्हा पण आहे, हिंगोली आहे, परत त्यानंतर इकडे परभणी आहे, माजलगाव पट्टा आहे, लातूर हे देखील भाग आहे.
हं. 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 हं.
विशेष करून बीड जिल्ह्यातही कुठे मोठे आढळून येतील. जालन्यामध्ये सध्या दोन दिवस आभाळ नसल्यास जमा आहे किंवा नाहीच म्हटलं तरी चालतंय, पण जालन्याची परिस्थिती ह्या तीन दिवसामध्ये कुठे मोठे ढगाळ वातावरण होण्याची बिघडणारच आहे, कारण की गरमीची लेवल आणि मागील दोन तीन दिवसापासून बाष्पयुक्त वाऱ्यांचं जे आगमन झालेले आहे सर्व तालुक्यांमध्ये ते देखील पराक्रम केल्याशिवाय राहणार नाही.
हां हां.
पण मात्र याच्यामध्ये पावसाचा जोर आणि पावसाची भीती ही नाही.
हां. हं.
झालाच तर एखाद दोन ठिकाणी किरकोळ सरी पडू शकतो, तो स्थानिक वातावरणाचा अलर्ट आपण म्हणतो.
हां हां हां.
हां, तर शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील तेही आपण घेऊयात. पण अजूनही एकदा थोडक्यात सांगतो की या वातावरणाला घाबरू नका. जी कंडिशन बनलेली आहे ती किरकोळ काही ठिकाणी पडू शकते, सर्वदूर सगळीकडे ह्या नाव घेतलेल्या जिल्ह्यांमध्ये हा अलर्ट नाही आहे.
हां हां.
हं.
तर सर आपण ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे समजा पीक काढणीस आलेले आहे, म्हणजे गहू काढणीस आलेला आहे, हरभरा काढणीस आलेला आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांची पीक काढणीस राहिलेली आहे म्हणजे.
हं.
तर सर यांचं म्हणणं होतं की एकदा तुम्ही सरला कॉल करा आणि सरच्या माध्यमातून तुम्ही एक रेकॉर्डिंग घ्या आणि पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार, राहणार की नाही, असे शेतकऱ्यांचे प्रश्न होते, ते मी तुम्हाला विचारलेले आहे.
हं. हं.
पण आता एक असा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की सर पुढे चालून आता थंडी कशी राहणार?
नक्कीच. तर आता थंडीची जी कंडिशन आहे आपण पाहतोय, थंडी फक्त सकाळच्या पाळीत राहणार आहे.
हं.
ज्यावेळेस संक्रांत हा जो पौराणिक भाग आहे, म्हणजे पुरातन काळात म्हणलेलं आहे बघा, संक्रांतीनंतर तो ऊन चमकतं, ऊन वाढतं, त्या पद्धतीनं आपण ज्या मॉडेल्सवरती काम करतो त्या मॉडेलचे देखील इंडिकेटर जे आहेत ते देखील पॉझिटिव्ह दाखवतात, म्हणजे उन्हाची तीव्रता अधिक प्रमाणात वाढणार आहे.
हं. हं, हं.
अजून जर उन्हाची ता ताकद जर आपल्याला बघायची असेल तर दिनांक आठ आणि नऊ तारखेला नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये पारा अडतीस अंश ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसवरती जाणार आहे, म्हणजे अधिक तापमान जाणवणार आहे.
हं. हं, हं, हं.
त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र, नांदेड पट्टा, लातूर पट्टा या भागातही ऊन वाढणार आहे. त्यानंतर पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचा भाग देखील उन्हाच्या तडाख्यामध्ये असणार आहे आणि नऊ तारखेनंतर वातावरणामध्ये थोडीशी आभाळामध्ये कमतरता होईल, पण घाबरण्यासारखं कारण नाही.
हां. हां, हां.
आता मेन म्हणजे जे मध्य महाराष्ट्र आहे, ज्यामध्ये जालना परिसर, बीड परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर, पश्चिम महाराष्ट्र, इथे देखील उन्हाची तीव्रता अधिक वाढणार आहे. पण कंडिशन अशी आहे, इथे अधूनमधून वारे हे जोराने वाहतील, त्यामुळे तीव्रता ही तुमच्या ज्या जिल्ह्यांची नावं घेतली आपण त्या जिल्ह्याप्रमाणे राहणार नाही आहे. पण अधिक प्रमाणामध्ये खानदेश एरिया, त्यानंतर नांदेड पट्टा, हे जे काही भाग आहेत या पट्ट्यामध्ये उन्हाची तीव्रता हाय लेवलला जाणार आहे.
हं. हां. आणि सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात सर?
फक्त एवढंच सांगेन शेतकऱ्यांना की जी सिस्टम, ज्या सिस्टमवरती आपण जो अंदाज बांधतोय, ज्या अंदाजाची आपण पूर्तता देतोय, तो अंदाज व्यवस्थित ऐकायचा आहे.
हं.
आणि विशेष म्हणजे आपण ज्यावेळेस ज्या तारखेपर्यंत थांबायचं म्हणतो, उदाहरणार्थ मागील जर आपण पावसाची जे अपडेट दिली होती ती आपण पंचवीस तारखेला गारी संबंधा संदर्भात किंवा हा पाऊस खरंच महाराष्ट्रात टिकेल का या संदर्भात संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे मी, आणि तो डायव्हर्ट होऊ शकतो का याबद्दलही पॉझिटिव्ह संकेत आपण त्यावेळेस दिले, तर आता डायव्हर्ट झालाच.
हं. हां, हां, बरोबर आहे सर. हो, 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 हो.
तर अशा प्रकारचे जेव्हा आपण संकेत असतो त्यावेळेस कुठलाही व्हिडिओ असू द्या, तुमच्याकडे असेल किंवा माझ्याकडे असेल, तो पूर्ण ऐकायचा आहे आणि तो इतरही बांधवांना शेअर करायचा आहे.
हो, हो, बरोबर आहे सर. तुम्ही मागील एक अंदाज दिला होता पंचवीस तारखेला म्हणत होते तुम्ही, तर तुम्ही म्हणत होते की बा वातावरणामध्ये काही दोन दिवसात बदल होऊ शकते, तर आपण तो अंदाज जे आहे ते दोन दिवसाच्या दोन दिवस समोर देऊया.
हं. हं, हं.
हं, हं. ते अंदाज दिला होता सर तुम्ही.
चालेल, ठीक आहे.
हो, हो, धन्यवाद सर.